नमस्कार, मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात Press Marathi. ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.
नमस्कार.
हा साहेब नमस्कार.
सुरेशजी, तुमचं खूप खूप अभिनंदन. स्वप्नीलनी देशाचे नाव मोठं केलं आणि महाराष्ट्राचे नाव खूप मोठं केलं.
हो साहेब नमस्कार. साहेब, मी तुमच्याशी बोलताना मला फार आनंद होतोय, कारण तुम्ही आपली आपली आठवणीनं फोन करून आमचं स्वागत केलंय, आम्हाला अभिनंदन कौतुक केलंय मुलग्याचं.
नाही नाही, सगळ्यात महत्वाचं बघा, पहिलं पदक महाराष्ट्राला 1952 मध्ये खाशाबा जाधव साहेबांनी मिळवून दिलं.
हो सर.
देशालाही ते पहिलं पदक होतं, पण त्यानंतर इंडिव्हिज्युअल पदक महाराष्ट्राला मिळत नव्हतं. ते पदक आता इतक्या वर्षानंतर स्वप्नीलनी आपल्याला मिळवून दिलं. त्यामुळे आपल्या सगळ्यांकरता फार अभिमानाची आणि स्वाभिमानाची गोष्ट आहे.
बरोबर सर.
येस सर. आम्ही आता वाट पाहतोय, स्वप्नील आल्यानंतर त्याचा मोठा सत्कार करायचा आहे आम्हाला आणि तुम्हालाही बोलवायचं आहे.
हो, thank you sir.
हो,
बरोबर आहे, मी नक्की आम्ही येऊ.
येस.
नक्की.
सगळ्यांना घरच्यांना देखील खूप शुभेच्छा सांगा.
हो साहेब, मलाही अगदी आनंद आहे की मला जे स्वप्नीलनं देशाचं नाव रोशन केलं, त्यांना पडकवलेलं आहे, याचा मला आनंद वाटतो.
येस. येस येस, खूप शुभेच्छा, धन्यवाद.
Thank you.
Thank you.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.